देवा तुमची मूर्ती ध्यानात त्याचा लागे दिवसादेवा त्याचा लागे ध्यानागेनान्तेनान्त स्वप्नात आले दत्त स्वप्नात आले दत्त दिव्यस्वरूपी सडा टाकत होते अंगणात अल्लख म्हणून भिक्षा मागत आले दारात दत्तगुरूचे पाऊल उठले माझ्या अंगणात दत्तगुरूचे पाऊल उठले माझ्या अंगणात त्याचा लागे नांत, त्याचा लागे नांत। स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या दत्त दत। भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बदलेत रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बदलेत रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात कुण्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त त्याचा लागेनंत त्याचा लागे नांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त श्वानांची फौज होती त्यांच्या संगत श्वानांना भाकर टाकत होते भगवंत श्वानांची फौज होती त्यांच्या संगत श्वानांना भाकर टाकत होते भगवंत बघा बघा ते अत्रीनंदन आले भजनात बघा बघा ते अत्रिनंदन आले भजनात त्याचा लागे नांत त्याचा लागेनांत स्वप्नात आले माझ्या दत्त स्वप्नात आले माझ्या दत्त भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत भक्ता सा मेळा होता त्यांच्या संगत गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात त्याचा लागे नंत त्याचा लागेनंत स्वप्नात आले माझ्या दत्त स्वप्नात आले माझा माझ्या दत्त रामकृष्ण श्री स्वामी समर्थ माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा लाईक करा